ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांचा लोकसभेचा पत्ता कट, अखेर पंकजा मुंडे यांना बीडमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या पंकजा मुंडे यांना अखेर बीडमधून लोकसभाची उमेदवारी देण्यात आली असून भाजपने या ठिकाणी धक्कातंत्राचा वापर केलेला असून विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांना उमेदवारी न देता त्यांच्या भगिनी माजी मंत्री पंकजा मुंडे यांना उमेदवारी देत त्यांना थेट आता लोकसभेच्या आखाड्यात उतरण्याचा प्लॅन भाजपने केलेला आहे. विशेष म्हणजे त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने ते आता लोकसभेच्या उमेदवार असणार आहेत. या माध्यमातून पंकजा मुंडे यांना थेट लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. यामुळे बीड लोकसभेची राजकीय समीकरणे बदलून जाणार आहेत. याच ठिकाणी भाजपने धक्कातंत्राचा वापर करत विद्यमान खासदाराचा पत्ता कट करत त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे याची आता महाराष्ट्र राजकारणात जोरदार चर्चा होत आहे. विशेष म्हणजे अजित पवार हे महायुतीमध्ये आल्यामुळे आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत परळी येथून विधानसभेची उमेदवारी देताना काही अडचण निर्माण होऊ नये यासाठी भाजपने आधीच सावधगिरी बाळगत थेट पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी देऊन एकाच वेळी धनंजय मुंडे यांचा देखील मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न यातून केलेला आहे. त्यामुळे भाजपने अखेर पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी देऊन त्यांना न्याय दिला असल्याची भावना आता अनेकांतून व्यक्त केली जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.